नमस्कार. बी कंपनी आयोजित पर्व दुसरा आहे त्यांचं भाळवणीत ज्या फाटीला थारचं मैदान झालं त्याच फाटीला त्यांचं मैदान आहे. अं, येत्या पाच तारखेला ही मैदान आहे. तर ह्या मैदानाचं स्वरूप कसं आहे? नमस्कार.
नमस्कार.
भाळवणीत पर्व दुसरं तुमचं आहे ना, कसं काय सांगाल?
हो, पर्व दुसरं ह्या घेतल्यात आपण, मागच्या तारखेवरच ह्या वेळेस घेतलेला आहे.
हा.
आता आपण तसं नियोजन केलेलं आहे, जिथं थारचं मैदान झालं तिथंच हे पण मैदानाचं नियोजन आहे.
हा.
फाटी सेम तशीच केल्या, चढाचं मैदान आहे, उतार वगैरे नाही मैदानाला, बघू शकताय तुम्ही. बक्षीस बी कंपनीचं सगळं आयोजन आहे.
बी कंपनीचं सगळं आयोजन, हा.
पर्व दुसरं घेतलंय, मागच्या वर्षी झालं एक पर्व, ह्यांना दुसरं घेतलेलं आहे.
हा. फाटी सगळी बहुचर्चित आहे ना?
फाटी बहुचर्चित आहे, महाराष्ट्रात गाजलेली फाटी आहे.
किती पल्ला किती आहे काय?
साडेआठशे फूट आहे पल्ला.
हा, किती फाटी आहे ती?
फाट्या तशा अकरा ठेवली त्या.
बरोबर. किती किती सोडणार आहे गाड्या?
काय गाडी नोंद जशी होईल आठ नऊ आठ नऊ आठ नऊ न सोडणार.
हा, मैदानाचं स्वरूप काय आदत?
आदत बैलचं मैदान आहे, आदत बैल गाड्या नोंदणी चालू आहे.
हा, नोंदणी चालू आहे? कधीपर्यंत चालू आहे? शेवट मैदानापर्यंत?
मैदानाच्या आदल्या दिवशी लास्ट
आणि लाईव्ह लॉट कधी पडतील
लॉट बघायचं, गाड्या कशा नोंद होते त्या ऑनलाईनच काढायचं लॉट संध्याकाळी किंवा दुसऱ्या दिवशी.
किंवा दुसऱ्या दिवशी? ओके, नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल भाळवणीच्या मैदानाबद्दल?
की मी यांना सपोर्ट करतो दरवर्षी. बी कंपनीचं मैदान असतंय, पोर करतेत आपलं, बाकी परवान्याचं बिरवान्याचं सगळं नियोजन मी करून देतो यांना.
हा हा
मैदान गेल्या वर्षी पण घेतलं होतं, एक नंबर मैदान झालं, पार पडलो, त्यामुळे ह्यावेळी पण तसंच मैदान पार पडल.
हम्म. हा
आणि साडेआठशे फूट पल्ला आहे, फाटी वगैरे रुस्तमी हिंद जे मैदान झालं तिथंच मैदान आहे, त्याच फाटीला मैदान आहे.
हा बहुचर्चित फाटी आहे ना?
बहुचर्चित फाटी पूर्ण महाराष्ट्रात कुठं पण विचारलं तर मुल्लानगर फाटी म्हटलं तर कोण पण तुम्हाला म्हणजे सांगेल कुठं फाटी आहे काय.
मी तेच गाठलाय फाटीवर आहे ना?
इतिहास घडलेला या फाटीवर. रुस्तमी हिंद म्हणजे त्या मैदानावर स्वरूपच वेगळं झालं आणि त्या मैदानानंतर मैदानाचं स्वरूपच वेगळं लागलं, असं मैदान झालं ते.
हा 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 त्याच मैदानावर ही मैदान आहे ना, त्याच फाटीवर.
हो, त्याच फाटीवर हे मैदान आहे.
फाटीचं सगळे खटखट दिसते, पावसाचं एवढं वातावरण नाही दिसत आहे ना?
पाऊस जरी आला तो असा थोडाफार तरी काही प्रॉब्लेम यासारखं काही नाही फाटीवर.
कसं कसं बक्षीस स्वरूप कसं आहे?
बक्षीस आपलं प्रथम क्रमांक एक्क्याऐंशी हजार आहे, द्वितीय क्रमांक एकावन्न आहे, तृतीय एकतीस, चतुर्थ एकवीस, पं पंचम अकरा, सहावा सात आणि सातवा सात असं बक्षीस.
हा, मैदान कसं संध्याकाळपर्यंत पार पूर्ण पडणारच ना दरवेळेस करतात तसं?
हो, मैदान पाच वाजूपर्यंत शंभर टक्के होणार फायनल, पाच वाजता फायनल होणार मैदानात.
पहिला गट सकाळी कितीला सुटेल जर आदल्या दिवशी लॉट काढलं तर?
आ, सकाळी सकाळी मग आठ वाजता सुटेल पहिला गट.
आणि जर लॉट काढलं मैदानात तर
मैदानात काढलं तरी एक नऊ नऊ वाजता सुटेल.
म्हणजे सगळे नियोजन लावले.
हो.
बक्षीस कसं कसं वाटलं जाईल काय?
बक्षीस सगळे आम्हाला स्पॉन्सर आहे ते, त्यामुळे बक्षिसातला एकही रुपया कोणाला कमी नाही, काय कुठे अडचण काय विषय होणार नाही.
बरोबर. हा
बाकीचे जे डिपॉझिटचे पैसे गोळा होते ते आम्ही मागच्या वर्षी पण वाटलेले आहेत पैसे, शाळा नाही देणगी दिले, त्यामुळे ह्यांदा पण आमचं नियोजन तसंच आहे.
हा माहिती आहे.
अं, काय म्हणला पहिल्यांदा तुम्ही फाटीबद्दल?
अं, बऱ्याच बैलगाडी मालकांचा फोन येते, एक त्यांचा एक प्रॉब्लेम आहे की ज्यावेळी मागल्या वेळी फाटी होती ते आम्ही उलट तोंड केलेलं, ती जरा वरंगळीचा प्रॉब्लेम होता.
बरोबर. हा हा
मग आम्ही ती काय केलं, वरंगळी मागचं जी होती ती कमी करून मुल्लानगर साईडला पाचशे सहाशे फूट रान वाढवले.
हा
वरंगळीची पूर्ण ती पूर्णपणे काढून टाकलेली आहे आणि फक्त मुल्लानगर साईडला पाचशे सहाशे फूट रान आपण तिकडे वाढवले, चढाला वाढवले.
बरोबर. म्हणजे सगळे फाटी ओके झाले.
हा, वरंगळ वरंगळ अजिबात नाही फाट्या,
सगळी फाटी चढाची, नॉर्मल फाटीला चढच आहे सगळा.
सगळा चढच आहे नॉर्मल.
हा, म्हणजे आता यातनं सांगण्याचं कारण उद्देश आहे की ज्यांचा गैरसमज आहे ते गैरसमज काढून टाकावे, है ना?
हा, बऱ्याच बैलगाडी मालकांना प्रॉब्लेम आहे. हा.
हा.